साडे नऊ वाजले दादा, नऊ सहा सहा वाजता यायला पाहिजे आपण.
ही नाही पारते ती क्लिप काही करा, पण मागं बघू नका.
हा.
ही क्लिप आहे ती. काही कर पण दुसरं मागं बघू नको.
तर मी मागून जातो, मग मागं नाही पाहणार.
चला चला, हे ऐका ना, घ्या इथं चालताना एक जण घ्या ना. हे बाय, सोबत चाललेले असे.
चल. नाही रे यार, एवढं क्लिप ना रे, मेन मेन क्लिप घेऊ ना. कोणची कोणची?
बाहेर आला. रोला आहे, रोला.
ए, ट्रे दमला.
नको रे, वरी एखादं.
एखाद्याची फटून जाईन रे.
अरे ही स्क्रिप्ट गेली ना सगळी पायाखाली.
अबे अबे खाली कोण ठेवली होती?
काय आलं नाही मग काय आलं, फोन करून राहिलं.
हां
तू फ्लाईट मोड टाकणार परसाद यार, किती वेळ बोल रहे हम.
हां चला, पुढचं काय राहिलं आता?
आणि हे किती पेज बाकी आहे? यार हे गळ्यातलं लटकन काढायचं बाबा.
दोघं जण गेले, आता राहिले कोण?
तुम्ही दोघं तू नाही गेला फक्त परशान किशा राहिला.
स्वप्नील, दीपकच्या गालाला थपथप. अरे हे राहिलं ना, हे मेलेलं मेलेलं दाखवत नाही.
हा मे
मेलेलं काय दाखवायचं?
आता हे काय, हे बाय हे
वडीत नेला आता याला, गायब झालं ते.
बस झालं, मेलेली स्क्रिप्ट द्यायची सोडून डायरेक्ट तुम्ही पुढं.
हाताने लावतो आणि दीपक काय झालं काय झालं काय झालं रडतो. तर कसं काय मी म्हणतो, हां तो की इथं काहीतरी आहे. हां हे राहिलं ना रे. आता हे बघ, हे मेला नाही, याला डायरेक्ट ओढून नेलं. हां ठीक आहे, जाऊ दे, विषय संपला. पण याच्यामध्ये डायलॉग कमी व्हायला लागले मग परसे आपले.
एक काम करा, मी मरू नंतर वडत नंतर नेला मला, आधी डायलॉग मारून घेऊ, नंतर वडत
एवढं टाक बर का बॅगेत.
कसा कोणता?
घेऊन जा.
पण मग ते तू पडलेला नाहीस, तुझी लाश पडलेली.
एवढं बॅगेत टाक बर का.
हो का, मग पडेल.
हां आणि तुला असं करतोय आम्ही, काय झालं तुला,
हा.
हा न एक काम करा, अरे इथं
काय झालं, काय नाही.
तुम्ही नाही, तुम्ही नाही आबी भैया,
कसं पडेल हे?
हां
तुम्ही नाही, तुम्ही नाही.
तुम्ही काय करा, ऐका ना, तुम्ही असं घुमून या, एक जण दोघं जण उरेल ना, दोघं जण आहे ना
हां
आता आपण दोघंच आहे परशात सगळं पुढचं.
उरेल, दोघं जण उरेल
हां
समजलं का?
ये आणि यो.
हम्म.
अरे घुमून या. अरे कसं पडेल इथं? उठ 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 उठ
ए ए, कोण भट्ट आहे?
उठ, तू दाढी खजूर आली असं.
तसं का?
हा
नाही मला वाटतं, पण मग तसं ते ते सीन वेगळाच होऊन जाईल,
होय थांब, मी गळ्यात
नकली होऊन जाईल ते, नकली.
नकली होऊन जाईल सीन.
म्हणजे सापडलं ना तुम्हाला, मी एका कोपऱ्यामध्ये पडेल होतो,
नाही जाऊ दे, हे कट करून टाकू आपण, हे कट करून टाकू.
यार याचा, अरे याचा काय विषय?
मग लय मोठे व्हिडिओ कमी होऊन जाईल.
एवढं वाढलेलंच राहू दे, हेच भारी दिसणार वाढलेलं आहे की नाही?
अय, बाटलीचा काय विषय आपला?
वडलेलं किती भारी.
वाढलेलं भारी दिसणार. काय झालं?
लाल मार्क याचा काय विषय आहे आपल्या बाटलीचा?
नाही, ते नंतरचा विषय.
ते रक्त दाखवायचं होतं आपल्याला, पण आता जाऊ दे.
किती मिनिटात झाले व्हिडिओ? आठ मिनिटं.
आठ मिनिटं सत्तेचाळीस सेकंड. इथंच आठ मिनिटं झाले आपले.
एवढे झाले का?
हां
नॉर्मली नॉर्मली करा ना.
क्लिपा क्लिपा घ्या रे.
आणि चला पुढचं घ्या बरं, काय आहे आता? दीपक कुठे ह्याच्यावर?
बैल पोळ्यासाठी दोन भाऊ.
त्याला ब्लूटूथ कनेक्ट केलं का?
नाही,
मग काय?
व्हिडिओ चालू आहे पण.
किती काढला आपला आता व्हिडिओ? जास्त हम्म, आपण तिघं चाल पडतात पहिले व्हिडिओ दे ह्याच्यामध्ये.
ए बहीण झालं भेलू मी.
हा हे कुठे गेले? चला चला चला, फास्ट घ्या, फास्ट, आपल्याला जायचं आहे.
उई थांब, याच्या समोर थांबा, थांब थांब.
अरे कुठे गेला? अरे कुठे गेला ह्यो? दादा कुठे गेला? कुठे गेला?
अरे
बापरे, थांब थांब. आताच होता ना मागं?
हा, होता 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 इथं आलता, आपल्या मागं आलता.
हा आता तो होता होता.
ए भाई, माझ्या अंगाला काटा यायला बरं का भाई.
काहीतरी होतं.
तसं काय नाही, तसा विषय काही असं नाही असेल देव, असं नाही आपल्याला सापडावं लागेल त्याला.
हा.
चला बरं, चला.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, चल बरं तिकडे चल. ठीक आहे, आता इथून मग काय पाहिजे.
ए अरे ते सगळं खरं झालं, पण माईक
माईक माईक तो ते मागे चालले गेलं ना.
माईकचं काही नाही, आवाज येतो बरोबर.
हां
हे आला का बघ आवाज, येत आहे आवाज.
अरे इथं पान टपकू राहिलं वरतून.
चिंबल टाकून द्या दप्तर त्याला.
आवाज येऊन जातो. हम्म.
थांब ना, ऐकू दे ना आवाज.
आला ना.
नाही नाही, ते सगळ्या व्हिडिओमध्ये चांगला येईल ना, ह्याच्यातच एवढा येईल.
हा, असं होईल.
डबल घ्यायचं का?
हां असं होईल.
हे माईक गिरतोय जवळपास.
माईक एक जण लावून द्या.
अबे मग साडी फिटायला लागली इथं.
जवळ नको धरू जास्त माईक, जास्त जवळ नको धरू, कारण की ना एकाचा आवाज मोठा नाही आला पाहिजे.
मी तर मागे राहणार आहे. हा हा आवाज फडफड येतो आवाज डायरेक्ट.
चलो वापिस आहे.
तू मागं होय, मागं होय.
हा,
मला काय रे,
पिक्चर पण आलेला भाऊ, दशावतार.
चला
दशावतार.
चला चला.
ब्लॉग चालू ठेवा, याच्यामध्ये आड वगैरे काय नाही.
हां
जय हनुमान ज्ञान
ए थांब ग.
एकदा दाबते.
गुण सागर,
हां झाला.
अरे आरडू नका ना एवढे मी.
बस दे बटन सोडून.
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय.
ए चल,
अरे चला, आपल्या स्क्रिप्ट घ्या रे बराबर. चला,
ए चला.
चला फास्ट घ्या.
वन टू थ्री स्टार्ट.
हं,
ए चल.
हे दादा कुठे गेला?
अरे बाप, तो कुठे गेला?
दादा कुठे गेला? आता तरी होता, आता आवाज आला.
अरे तो मागं होता नाही हो.
हा
बापरे, अरे मग तो बघितलंय का?
नाही ना, काही समजलं नाही कुठे गेला तो.
अरे पावले, तू पागल आहे का?
चला चला बघू भाई.
चला, त्याला सापडा ना आता भाई.
भाई चला बरं, जरा जरा चला.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. अं, तिकडे असेल, चल चल चल.
दमानं रे भाऊ, दमानं रे भाई, दमानं.
ठीक ठीक आहे.
हं.
त्याच्यात बी व्हिडिओ आला असेल ना?
हां आता हे हं.
हास्य चरित्र तुम्ही ये पा, इकडे पाहू शकता तुम्ही.
भैया भूत डायरेक्ट आता व्हिडिओग्राफर बनलेला डायरेक्ट.
वच्या मग फोन येते. मग काळीच गेलं तिथं.
काय काय
मग फोन डायरेक्ट फेकून दिला त्यांनी इकडे खाली.
हो
सटकला ते, आता तू फेकला नाही.
वो सटक गया तो फोन, तो वो कुछ नहीं, वो जान दो. फोन का क्या है, फोन नया ले लेंगे हम.
ए चल, आपला व्हिडिओ घे.
थांब थांब,
थोडस बाकी ना.
I phone बोलते बाबा, I phone.
IPhone it God फुटली आयफोनची.
दोन डोळे, दोन डोळे.
ए भूत बोलते, भूत बोलते सब.
टॉर्च बोल.
हे आमचा टॉर्च मॅन आहे.
हां
हे दरवेळेस टॉर्च मॅन बी राहतो कधी कधी, आणि कधी कधी कॅमेरामॅन बी राहतो, ऍक्टिंग बी करतो.
काय आणि ॲक्टिंग बी करतो कधी कधी.
काय विषय का? हे आमचा भूतमॅन
नाद करा पण
तुम्हाला सांगू का, मी भूत पण आहे, व्हिडिओग्राफर पण आहे, टॉर्चग्राफर पण आहे, मी सगळेच आहे.
Like करा, फॉलो करा.
ऑल इन वन आहे
साडी पण आहे,
ऑल इन वन
साधी.
ऑल इन वन.
साडी पण घालतोय.
पैठणी एक नंबर, क्वालिटी क्वांटिटी.
आणि मी बेकाडा, मी बेकाडा. पाय बघा ना, पाय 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 बघा ना, बेकाडा.
चला.
ये मागून ये ना, कॅमेरा कुठे?
कॅमेरामॅन पीछे जाओ.
कॅमेरामॅन चांगला तेलंगणातलं पकडून आणलेला आहे आपण.
इकडे रे ऋषी, इकडे इथे राहा.
तू इथं साफ के बैठा है.
मस्त जमतं गिम्बल आहे ना.
अरे गांडीच्या काय नो बाय गांडी कुठं घुसणार आहे रे?
ते जमलं पाहिजे.
घुसलं तर काय करतो भाऊ? काढून घ्यायचं. लांब पण घुसेल.
आता एक काम कर, हे पाय ती मी इकडून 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 मी मध्ये थांबतो.
वन इकडून जा किशन. वन, इकडे बघा. वन
थांब, असं या या.
One two three start.
ए थांबा थांबा, नाही नाही थांब, तुम्ही चलत चलत नॉर्मल.
तीन तीन दरवाजे असं म्हण, तीन तीन दरवाजे आता कुठं शोधा असं म्हण.
वन टू थ्री हा माईक चालू आहे.
माईक चालू आहे का?
वन माईक चालू आहे का? आधी बघ एकदा. आता व्हिडिओ हे केले.
बरं थांब थांब,
चालू आहे चालू आहे.
चालू आहे माईक चालू.
थांबा. One two three start.
माझ्या पुढून ये. मी पुढून चल थांब. वापिस एकदा मागे नाही मागे वापिस एकदा.
नाही बरोबर बस इथंच थांबा. हा one one two three start.
ए थांबा थांबा थांबा.
चालेल.
अरे तीन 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 दरवाजे दादा कसं?
तीन तीन दरवाजे आहे. हो ना आता हा
मी काय म्हणतो ऐक ऋषा, तू ह्या दरवाजात जाय.
कोपऱ्यातल्या आहे.
हा किशा, तू ह्या दरवाजात जाय, मी मधले जातो.
ठीक आहे.
जमतं ना?
हा इकडं मी इकडं.
हा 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 काय नाही होत. प- पण या बाबा पिशी नाही इथं या बरं का, इथंच भेटा.
हा हा कुठे येशील?
हा
इथे चक्रीमध्ये.
या बाई इथं वरी रेशन आहे.
इथे जिथे चक्री आहे तिथं खाली यायचं.
हा चल ए, चल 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 जा आपलं चल दमन या दमन.
ओके. दमन बी आहे.
हा थांब रे थांबा, इकडे इकडे ऋषी इकडे.
अरे बॅटरी मॅन मारी.
तू तू ये असं
टॉर्च चालू करून
बघू दे मला पहिले आता.
जय हनुमान जय हनुमान म्हणजे.
मी कटलो, इकडे गेलो मी.
एक जण करतच बाया कोणतरी.
थोडं थोडं मागे जाय ना मग, कसं करतो
एक एक माईक इकडे मधात घे, असं तुझ्याकडे घे. माझा बी आवाज तुझ्या ह्याच्यात येईल, तुझा बी आवाज त्याच्यात येईल.
माईक मधात ठेवा.
ए ए चला वन तिकडे संपव संपव.
मोठी टी मोठी बाहेर नको.
थोडे इथे परत इथे आता क्लिअर येऊ राहिला.
असं असं ठेव.
अय परशा
सगळं होतं. मी मी कसं होतं
करू चालू. हा कर ना. वन अय चला.
काही नाही झालं, काही नाही झालं.
हा
One two three start. जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान राम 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 डम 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 डमक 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 डनक डनक डनक
ठीक आहे. ओके.
हो आधी दादा इथं उशीर व्हायला बरं का आपल्याला.
हां चला.
ये ना भाई माझ्यासोबत ये ना.
मीच आहे.
टॉर्च नाही माझ्यासोबत. हा इथे एक काम करा, मी असं असं बघतो.
बरं कमी झाली का? बरं चालू करायचं.
कोण तू का?
हा हा बघताना घ्या फक्त. आता लय बेकार विषय होईल. कुठं असेल कुठं असेल ए भैंचो
कोणी घाबरून.
अरे अरे बाप, व्हिडिओ काढला होता का? व्हिडिओ चालू होता?
मग
बघ व्हिडिओ बघ बरं.
स्टॉप कर.
नाही ना, त्याच्यात आता.
One two three start.
मायला कुठं असेल भाई आता तर हे किशन ऋषा बी बाजूला. आता हे मला काय दिसायला बी नाही, माझ्याकडे काय नाही बी. बाप, कुठं सापडा भाऊ किशा? ठीक.
ते गिंबल आला माझा लास्टला.
अरे यार.
ठीक आहे, काय हरकत नाही.
चला घ्या पुढची टाक.
कशा
हा थांब, हे कट करा आता. आता डोक्यात झालं ना ते जरा लांब द्या थोडं.
कट नाही झालंय अजून.
अरे
अरे राहिले.
यार भैयाला साडी काढला पहिले.
हा, आता ऐका, आता एक जण
ये साड़ी में बलात्कार हो जाएगा, बलात्कार.
आता येता नाही, येता नाही. होय किशा, तू पागल झाला का?
हा ना ते हे घेऊ ना पहिले.
ए, ए, ए.
चल हा या ये
काय करू लागला इथं रुचा? तिकडे सापडे ना जाऊन.
चला चला. हा
हा ते ते बोलायचं नंतर घ्यायचं आपल्याला, फक्त घाबरा तुम्ही, जोरा जोरात घाबरा.
हा,
हे माईक कोण धरणार?
नाही नाही, हे थोडं
अरे भाऊ ढुंगाला ढुंगू नको लावू, वेगळं कसं तरी होतं.
अलीकडे तो
जोरात हा.
हा
वन
वन वन टू
थांब थांब थांब, लाईट बरोबर नाही.
याचा फुल, थांब थांब, याचा फुल घेऊन थांब.
लाईटला बंद चालू कर राहू दे.
हा
वन
थांब, वन टू थ्री स्टार्ट.
इकडे गाडीच्या घाबरलो ना मी.
थांब थांब थांब, तसं थांब थांब तसं थांब.
हा, तर थांब जवळ.
shorts मी काय म्हणतो याला गांड्या.
ए आई, तोंडावर पाणी मारा, घाम मला आलेला एकदा.
हा थांब, दोघा दोघाला बी आले.
घाम दोन गुण आहे, पिचकारी घ्या.
पिचकारी कुठे ती?
अरे पिचकारी तिथं नाहीये, तू घाबरू नको.
यार आपण आता दोघं घाबरलो ना, थोडं घामता आलं पाहिजे नॉर्मली नॉर्मल.
थांब, दिसू दे ना, दिसू दे ते त्याच्यामध्ये.
कसं
टाकेल काय?
नाही नाही, त्याच्यामुळे पहिले
अरे ते
ए, तू याच्यानंतर बघ ना, पहिले याच्या हा थांब
थोडं वल्ल वल्ल दिसू नॉर्मल, बस जास्त नका.
ते वॉटर होतं ते, काय म्हणतात त्याला?
थांब, डोळे झाक.
जनरल वॉटर, मिनरल वॉटर.
नाही नाही नाही, रो काय म्हणतात त्याला रे?
कष्टाचा घाम फक्त फक्त
कष्टाचं काम दिसत नाही पण.
तांदूळचं तांदूळला काय म्हणतात?
Rice.
Rice water बनवलं होतं मी
हा आता जमलं, थांब,
गाइस अभी बहुत बियर मारी है.
तर ते लय दिवस होते.
एकूण दे.
जास्त नको मारू.
हा जमलं. हा आता दिसायला पाहिजे. हा चल.
हा ठीक आहे.
वाटलं बुंगारी.
हा हा एक नंबर.
हा चला.
अरे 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 किसी.
अरे घाबरलो ना मी.
हा ए,
असं
वन
असं असं इकडून येत आहे.
आता जसं हे करा ना, हे त्याला असं हे ए, याला भोका, तू इथं घुमायला लागला का?
हा
हा
हा मागे
हा असं थांब.
हा वन टू थ्री स्टार्ट.
ए, घाबरलो ना, तिकडे जाय ना तिकडं. इकडंच घुमून आला का माझा? हसना रे हसना, अरे असं ना घेणं इकडं पण पडला ना.
ठीक आहे.
आला बघ, आला बघ,
अरे हे पाय बाजूला पाय,
आला आला.
आला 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 बघ.
इकडे पाय.
टॉर्च कर माझ्याकडे.
किशा, तू घाबरला, मी नाही घाबरलो का?
हां हां चल.
तोंडाला बघलं बा आम्ही.
नाही, काहीच नाही.
अरे हे राहिलं ना त्यांना.
पिचकारी.